विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. या ठिकाणी अशा प्रकारचा प्रश्न आपल्या स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला जातो. प्रश्न काय आहे पहा, या ठिकाणी तीन भागिले तीन भागिले तीन भागिले तीन. तुम्ही थोडं गोंधळात पडाल, कारण परीक्षेमध्ये जे प्रश्न विचारले जातात ते गोंधळात टाकण्यासाठीच या ठिकाणी विचारले जातात. या ठिकाणी हा प्रश्न सोडवायचा कसा, जेव्हा एकच संख्या पुन्हा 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 भागिले असते त्यावेळेस तो भागाकार कसा करायचा आहे, खूप सोपा आहे. अगदी या ठिकाणी सेकंदामध्ये या ठिकाणी उत्तर तुम्ही काढणार आहात. तत्पूर्वी ट्रिक या ठिकाणी समजून घ्या. पाहूयात या ठिकाणी ट्रिक. अशा पद्धतीनं ज्यावेळेस उदाहरण येईल त्यावेळेस त्यातला एक अंक जो आहे किंवा पहिली संख्या अंशस्थानी लिहून टाकायची आहे. तीन भागिले, लक्षात घ्या, पहिली संख्या अंशस्थानी लिहा, नंतर जेवढ्या काही संख्या असतील त्या सर्वांचा छेदस्थानी गुणाकार करायचा आहे. पहा या ठिकाणी नंतरच्या संख्या सांगा, इथं तीन गुणिले परत तीन गुणिले परत इथं तीन, अशा पद्धतीनं मांडणी करा आणि जिथं भाग जातोय त्या ठिकाणी भाग द्या. या ठिकाणी हे तीन आणि हे तीन, या ठिकाणी तीन एक तीन, तीन एक तीन, शिल्लक काय राहिलं पहा, अंशस्थानी शिल्लक काय राहिलं, अंशस्थानी राहिलं एक आणि छेदस्थानी तीन गुणिले तीनचा गुणाकार किती येतो नऊ, म्हणजे आपलं उत्तर किती आलं एक छेद नऊ. सोपं आहे ना, सेकंदामध्ये ट्रिक समजली की या ठिकाणी तुम्हाला सेकंदात गणित करता येईल. पुढचं या ठिकाणी गणित बघूयात. पाच भागिले पाच भागिले पाच भागिले पाच भागिले पाच, किती वेळेस येऊ द्या, घाबरून जायचं गरज नाहीये. या ठिकाणी डायरेक्ट अंशस्थानी काय लिहायचं, पहिली संख्या अंशस्थानी लिहा पाच, इथं अंशस्थानी पाच लिहिलं आणि बाकीच्या जेवढ्या भागिले संख्या आहेत इथं इथे एक आहे, इथे एक आहे, इथे एक आहे, या सर्व संख्या छेदस्थानी गुणाकाराच्या रूपामध्ये मांडायच्या आहेत. इथं लिहा पाच गुणिले इथं लिहा पाच गुणिले इथं लिहा पाच गुणिले इथं लिहा पाच, किती वेळेस पाच आहे, चार वेळेस. मग पाच एक पाच आणि पाच एक पाच, अंशस्थानी एकच शिल्लक राहतो, इथं लिहिलं एक, छेदस्थानी पाच गुणिले पाच गुणिले पाच, म्हणजे पाच तीन वेळेस गुणलेला आहे, म्हणजे पाचचा काय घन आहे, पाचचा घन आपल्याला माहिती आहे एकशे पंचवीस, यांचा गुणाकार येईल एकशे पंचवीस, म्हणजे आपलं उत्तर किती आलं या ठिकाणी एक छेद एकशे पंचवीस. पुढचं गणित पाहूयात या ठिकाणी दोन गुणिले दोन गुणिले दोन, सॉरी दोन भागिले दोन भागिले दोन भागिले दोन भागिले दोन भागिले दोन. पद्धत तीच आहे, अंशस्थानी एक लिहा आणि छेदस्थानी काय करायचं आहे, सॉरी अंशस्थानी पहिला अंक या ठिकाणी लिहा दोन आणि राहिलेले जे अंक आहेत त्यांचा छेदस्थानी काय करायचा आहे, गुणाकार करायचा आहे. करा या ठिकाणी गुणाकार दोन गुणिले किती वेळेस राहिले एक दोन तीन चार पाच वेळेस, गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन. आता काय करायचं, अंशस्थानी एक आहे बे एक बे, छेदस्थानी दोन बे एक बे. आता अंशस्थानी इथं शिल्लक राहिला एक आणि छेदस्थानी दोन ही संख्या स्वतःला किती वेळेस गुणते आहे, चार वेळेस. करा गुणाकार, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, म्हणजेच या ठिकाणी उत्तर किती आलं एक छेद सोळा हे उत्तर आलं.
पुढचं उदाहरण पहा, सहा भागिले सहा भागिले सहा भागिले सहा करा. अंशस्थानी या ठिकाणी सहा लिहून टाका आणि छेदस्थानी जेवढे भागिले आहेत तेवढे गुणिले करायचे आहेत. राहिलेले सहा गुणिले सहा गुणिले सहा, सहा एक सहा, सहा एक सहा. अंशस्थानी काय राहिलं? एक. बघा या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी अंश किती आलेला आहे? एक आलेला आहे, लक्षात घ्या. मग इथे सहा गुणिले सहा शिल्लक राहिले, सहा सहा किती आलं? छत्तीस आलं. म्हणजे एक छेद छत्तीस हे या ठिकाणी याचं काय आलं? उत्तर आलं. येते लक्षामध्ये. पुढील गणित हे तुमच्यासाठी आहे. गणित आहे चार भागिले चार भागिले चार भागिले चार. गणित सोडवा, उत्तर काढा, कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी नक्कीच पाठवा. पाहत रहा Smart Genius Maths चॅनलमध्ये दररोज नवनवीन स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाची ट्रिक. तोपर्यंत नमस्कार, thank you, धन्यवाद. भेटूयात लगेचच पुढील व्हिडिओमध्ये.